Audio Jungle.
नमस्कार, मी Sopan Shelke, Hi-Tech Jivamrut and biogas YouTube चॅनलतर्फे आपलं सहर्ष स्वागत.
नमस्कार.
आज आपण आलो आहे अशा एका शेतकऱ्याकडे. त्यांची बाग बघितल्यानंतर आपल्याला असं वाटतं का एकदम सुंदर बाग दिसते, फुल कलर दिसतोय, झाडाला भरपूर माल दिसतोय, शायनिंग दिसते. तर असं काय त्या शेतकऱ्यांनी त्या बागेसाठी केलेलं आहे, तर आपण ते प्रत्यक्ष त्या शेतकऱ्यांकडून जाणून घेऊ. नमस्कार, काय नाव आपलं भाऊ?
नमस्कार. बापूसाहेब संपत आहेर,
गाव,
रानवड.
Mobile number?
9921217269.
बर, ही कुठली व्हरायटी आहे?
ही सोलापूरला आली.
सोलापूरला आले का?
हं.
बर, आणि आता हा बार किती आहे आपला?
हा दुसरा.
बर, ह्या वर्षी तुम्ही असं काय नवीन टेक्निकल वापरलेला?
नवीन ते हायटेक जीवामृत.
हायटेक जीवामृत.
हां, ते वापरलंय.
बर बर, म्हणजे बाकी तुम्ही मग लिक्विड फर्टिलायझर कुठलंच देत नाही, फक्त हायटेक जीवामृतच.
काहीच नाही, काहीच नाही. हो, तेच फक्त.
बर बर, बाकी शेणखत वगैरे भरला असेल तुम्ही.
शेणखत दिले.
बर, आणि मागच्या वर्षी पण बाग धरला होता तुम्ही, आणि मागच्या वर्षात आणि मग ह्या वर्षात काय फरक पडला तुम्हाला?
हो. साईजला थोडा फरक पडलाय.
साईजला फरक पडला.
जीवामृतना.
बर बर, आणि मग खर्चामध्ये पण मोठी बचत झाली असेल ना?
हो, म्हणजे डोस काहीच दिला नाही.
नाही ना?
नाही.
आता सोलापूर लाल म्हटलं तर त्याची साईज स्टँडर्ड साईज 200 ते 250 पर्यंतच असते, बरोबर.
हो, 250 पर्यंत.
पण तुमचा भगवा पण आहे ना, त्याची साईज मोठी जास्त.
हो. मोठी.
बर बर, आणि आता किती दिवस झाले याला द्यायला? किती दिवस बाकी याला?
द्यायला अजून 1 महिना.
एक महिना का?
अजून साईज होईल त्याची.
साईज होईल, हे साधारणतः 250-300 ग्रामपर्यंत जाईल भाऊ.
हो.
आणि तुमचं काय म्हणजे तुम्हाला काय वाटतं बा, किती ॲव्हरेज देऊ शकतं झाड, एक झाड?
एक झाड साधारण 25 किलोपर्यंत जाईल, 25-30.
25 किलो का?
दुसऱ्या वर्षात ना. हं.
दुसऱ्या वर्षाचं. हां हां, बरं बरं बरं. मग तुम्ही समाधानी आहेत का? का पहिल्या वर्षी पण माल आपण तुम्ही कमावला, त्याच्यानंतर दुसऱ्या वर्षी केला, पण मग तुम्ही नेमकं याच्यात कसं समाधानी?
हं. समाधानी असं म्हणजे खर्च वाचला. म्हणजे जिथं जवळजवळ लाख 1.5 लाख रुपये केमिकलचे रासायनिक खताचे होत होते, ते वाचले.
बर.
वरून काही पावडरी झाल्या जीवामृतच्या, त्या वाचल्या.
हां हां हां, बरं बरं.
मग झाडामध्ये तुम्हाला आता फळ झाडात पण शायनिंग वाटते, फळात पण चमक वाटते आणि तेलाचं प्रमाण जवळपास नाहीच याच्यात.
नाहीच आहे जवळ.
म्हणजे विशेष म्हणजे झाड तुमचं निरोगी राहिलं.
हो.
आता बघितलं तर बऱ्याच एरियामध्ये त्याला खूप थैमान घातलेलं आहे तेल्यानी, म्हणजे बऱ्याचशा बागा नष्ट होत आहे. पण आपल्या बागेत कुठं मर रोग पण दिसत नाही.
नाही, मर नाही आमच्या.
आणि तेले पण दिसत नाही.
नाही, त्याला नाही.
बरं आहे, म्हणजे तुम्ही यात समाधान आहेत. आणि खाली सफेद रूट वगैरे कसं वाटतं?
सफेद रूट बऱ्यापैकी वाढेल.
असं ना? आपण उकरून बघूया खाली.
चालेल.
रूट जबरदस्त आहे. कॅमेरा जवळ घे. जमीन पण नरम आहे हा. आता घे. जे रूट पण चांगलं आहे, त्याच्यामुळे झाडाची कॅनोपी, पानाची चमक, कलर, या सर्व गोष्टी चांगल्या आहे.
चमक चांगली,
ठीक आहे, म्हणजे तुम्ही 100% खालून हायटेक जीवामृत वापरतात.
तेच देतो.
मग तुम्ही लोकांना काय सजेस्ट करू शकता?
बसवलं पाहिजे प्रत्येकाने, खर्च वाचवला पाहिजे.
आणि त्याचा फायदा एक हा होईल का तुमची जमीन पण वाचेल,
जमीन वाचेल, सुपीकता वाढेल.
जमिनी सुपीकता वाढेल. बरोबर आहे. म्हणजे हायटेक जीवामृत वापरून जमिनीमधील जमीन भुसभुशीत होईल, त्याच्यानंतर तुमचा इतर जो केमिकलचा खर्च तो कमी होईल, त्याच्यानंतर झाडामध्ये येणारे जे बुरशी तेऱ्यासारखे किंवा मररोगासारखे जे रोग आहे ते येणार नाही, असं याच्यातून आपल्याला सिद्ध झालं. नमस्कार काका.
नमस्कार.
आताच परत आपली शूटिंग चालू असतानाच काही शेतकरी इथं आलेले आहे, तर आपण त्या शेतकऱ्यांना पण विचारू का यांनी जो प्रयोग केला आहे हा खरा आहे की खोटा आहे. काका नमस्कार.
नमस्कार.
आपलं नाव काय?
रमेश कारवार कोल्हे.
राहणार कुठले आपण?
खेड्याचे.
खेड्याचे आहे का?
हो.
बर, काय वाटतं तुम्हाला या बागेत?
एकदम सुंदर आहे.
बर, याच्यापूर्वी तुम्ही कधी आले होते बागेत?
एकदम सुंदर. हो, नेहमी येतो मी. नेहमी बघतो.
नेहमी येता का? हां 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 हां.
नेहमी येतो.
मग दरवर्षापेक्षा बागेमध्ये काही फरक वाटतोय का तुम्हाला?
चांगलाच फरक आहे.
हां हां हां.
हो, चांगला फरक आहे.
तुम्ही जे सुरुवातीला बोलले होते का बागात सेटिंग नव्हती बा, हे असं बोलत होते.
सुरुवातीला हा सेटिंग होत होती, पण ते घाबरून गेली होती.
हां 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 हां.
मालच नाही, मालच नाही, सेटिंग व्हायना, फुलच निघाना.
<laughs> हां हां. हम्म, हम्म.
पण मग आता थोडीशी मॅच्युरिटी यायला टाइम लागत ना.
हा, थोडासा वेळ जातोच.
हा.
आणि त्याच्यानंतर हे 100% जीवामृत वापरताय असं हे म्हणताय, हे खरं आहे का?
हो हो, हे खरं आहे. मी बघतो ना नेहमी.
हां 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 म्हणजे आपण शेतकऱ्यांना हे सांगू शकता बा शुअरली का हे 100% बापू आयर यांनी बागेला जीवामृत दिलेलं आहे, हायटेक जीवामृत.
नेहमी बघतो ना. ते जीवामृत चांगलंच आहे. चांगलंच आहे ते.
तुमचा पण बाग आहे का?
हो, आहे ना.
पकडलेला आहे आता?
आहे माल, अशीच परिस्थिती.
अशीच परिस्थिती का? बर बर. म्हणजे एकूण जे शेतकरी जे आत्ता भेटी द्यायला आले बागेला, तर ते पण बघून समाधानी आहेत बुवा. म्हणून माझं पण सगळ्या शेतकऱ्यांना सांगणं आहे का सगळ्यांनी आपली शेती आपल्याला वाचवणं गरजेचं आहे. शेतीबरोबर आपल्याला जो अतिरिक्त खर्च होतो, लिक्विड फर्टिलायझर असेल, केमिकल खतं असेल, अतिरिक्त केमिकल औषधं असेल, या सर्वांचा जर खर्च आपल्याला वाचवायचा असेल ना, आपल्याला जमीन हेल्दी बनावं लागणार आहे, सुपीक बनावं लागणार आहे. ज्यावेळेस जमीन सुपीक होईल, जीवजीवनांची संख्या वाढेल, गांडुळांची संख्या वाढेल, त्यावेळेस आपली जमीन सुपीक बनून नॅचरली आपल्याला फळं मिळतील. ते पण अशा सुंदर पद्धतीने कुठल्याही प्रकारचा बागेवर तेल दिसत नाही, मर रोग बागेत दिसत नाही, उत्कृष्ट पद्धतीनं बाग एकदम कलर पण पकडलेला आहे, शायनिंग पण बागेला दिसते. तर म्हणून मला असं वाटतंय का का शेतकऱ्यांचं कौतुक करावं तितकं कमीच आहे, कारण त्यांनी अशाही परिस्थितीमध्ये का ऑर्गॅनिकवर भर त्यांनी दिलेला आहे. कारण आजकाल ऑर्गॅनिकमध्ये कोणी भर देत नाही काका. जे प्रत्येक जणाचे कशी आहे का नाही केमिकलच, मार्केटमध्ये जे काही नवीन आलं ना ते आपण देतो.
नाही, बरोबर आहे. हो. अहो, त्यात भेसळ खूप येते आता.
हा, भेसळ पण येते.
ज्यावेळी रेट वाढते ना त्यावेळी त्याच्यात हमखास भेसळ होते.
100%.
हमखास भेसळ होते.
आणि हे तर सगळं आपण स्वतः तयार करतो.
आणि आपण एक एक बॅग देतो तरी म्हणतो का रिझल्ट दिसत नाही.
हा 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 बरोबर आहे.
हो.
म्हणजे आपल्या शेतकऱ्यांना हेच सांगणं आहे का सगळ्यांनी हायटेक जीवामृतचा वापर करावा आणि आपली जमीन वाचवावी आणि सुजलाम सुफलाम प्रत्येक शेतकऱ्यांनी बनावं अशी माझी अपेक्षा आहे.